एक सुंदर सकाळ एका वेशेची खोली दहा बाय दहाचीच होती भिंतीचा रंग उडालेला होता रंगाचे पापुत्रे निघालेले होते एक खिडकी त्यावर पट्ट्या पट्ट्यांचा पडदा होता ती खिडकीपाशी उभी होती तिचं वय वर्ष असावं साधारण पस्तीस ते चाळीस तिने टाईट टी शर्ट घातला होता आणि खाली जीन्सची पॅन्ट होती तेवढा तर दरवाजा ढकलला जातो एक काळा कुट्ट बलदंड माणूस एका कोवळ्या तरुणीच्या बकोटीला धरून घेऊन येतो आणि आठ ढकलतो ती मुलगी खूप तिला हात धरून आधार देते ती तिला घट्ट धरून रडू लागते तो माणूस दात विचकत असतो त्याच्या काळ्या चेहऱ्यावर ते पांढरे दात एखाद्या कासायाच्या सूर्यासारखे चमकतात ए सोनी आता ही तुझ्या ताब्यात आहे इला इथले सगळे रूल समजावून सांग म्हणून तो हसतो अरे आमचा पण पार्ण पोठा पाण्याचा प्रश्न आहे असे म्हणून तो निघून जातो आला ती मुलगी रडतच असते रड पोरी रड आता तुझ्या आयुष्यात तेच बाकी आहे नाही ताई मी ते राहणार नाही मी पळून जाईन नाहीतर जीव देईन ह पहिला पर्याय तुला शक्य नाही दुसऱ्या पर्यायाची शक्यता आहे पण त्याने काय होणार आहे ग तू गेलीस तर दुसरी कोणी येईल हे कालचक्र आहे ते असंच फिरत राहणार जगाच्या अंतापर्यंत हळूहळू त्या मुलीचा आवाज मंद झाला ताई तू मला मदत कर ना ग पळून जाण्यासाठी अग वेडे ते माझ्यात हातात असत तर मीच नसते का पळून गेली आणि तुला खरं सांगू इथून पळून गेलेल्या मुलीही परत इथेच येतात पळून गेलेल्या मुलीही का बाहेर लोकांना जेव्हा कळतं की त्या मुली इथून आलेल्या आहेत तेव्हा इतर लोक त्यांना त्याच्या बापाचा माल असल्यासारखंच वागवतात त्यांच्याकडे त्याच नजरेने बघतात त्यांच्या घरची माणसं सुद्धा त्यांना घरात घेत नाहीत अगं एका मुलीचा सख्खा भाऊ ज्याला गेली कित्येक वर्ष ती राखी बांधायची भाऊ विजेला ओवाळायची तो भाऊ तिला म्हणाला ताई तू या घरात राहू नकोस माझ्याकडे लोक तिरस्काराने बघतात पुढे माझं लग्न व्हायचं आहे मला कोण आपली मुलगी देईल तू इथून निघून जा ती म्हणाली अरे पण मी कुठे जाऊ कुठेही जा जिथून आलीस तिथेच परत जा काय वाटलं असेल त्या बहिणीला ज्याला मी राखी बांधत होते तो माझं रक्षण करायचं सोडून मलाच तिथे परत जायला सांगतोय हातावर गुद्दा मारत साला मला कधी भेटला ना तर चांबडीच सोलून काढीन त्याची तू रडून घे ताई तू सुद्धा इथे आलीस तेव्हा रडलीस असील ना हो मीही रडली तुझ्यासारखंच मलाही बकोटीला धरून अगदी याच खोलीत ढकललं होतं तेव्हा माझ्या जाग्यावर अशीच एक मुलगी होती मला कसलं तरी गुंगी चढवली होती काही समजतच नव्हतं त्या मुलीने मला आधार दिला मी भानावर आले आणि या खिडकीतून खाली पाहिलं तेव्हा खाली माझा बाप या लोकांकडून पैसे घेऊन खुशीत नोटा मजत होता ते जेव्हा मी पाहिलं ना तेव्हाच माझे अस्रुळ सुकले मला आठवलं माझ्या बापाने मला कोल्ड्रिंक प्यायला नेलं होतं त्यात त्याने काहीतरी टाकलं असावं पुढे मला काहीच माहित नाही कोणीतरी माझ्या तोंडावर पाणी फेकलं तेव्हा मी डोळे उघडले हाच काळा कभीन माणूस तेव्हा दात विचकून हसला होता त्याच माणसाने मला या खोलीत ढकलली आणि तेव्हापासून मी या गटारात कितपत पडले आहे म्हणजे तुझ्या सक्क्या वडिलांनी तुला हो माझ्या सक्क्या वडिलांनी मला विकलंय बापरे असे किती पैसे दिले असतील या लोकांनी ज्याच्यासाठी एका वडिलांनी स्वतःच्या मुलीला विकलं का त्याने असं केलं असावं त्यांना काही अडचण होती का अडचण स्वतःचं दारूचं व्यसन एन्जॉय करण्यासाठी त्या भडव्याने मला विकले ताई हो मी माझ्या वडिलांना तेव्हापासून भडवाच म्हणते अरे काय फरक त्याच्यात आणि या काळ्यामध्ये दोघेही ना ते जाऊ दे तू कशी आलीस इथे तुझं नाव काय आता त्या नावाचा काय उपयोग म्हणा आता मुन्नीबाई तुझं बारस करणारच म्हणजे तुझं धंद्यातील नाव बदलणार माझं नाव बदलणार होरी आता तुझं नाव काय तुझं लाईफच बदलणार अरे देवा देवा कुठं असतो हा तुझा देव आणि जर तो असलास तर आता तुझ्या मदतीला का नाही आला ग अशा आपल्यासारख्या मुली फसवल्या जातात तेव्हा तो काय कॉटन मारून झोपलेला असतो का तीन महिन्याच्या मुलीवर बलात्कार होतो तेव्हा तो काय करून भीती बघत असतो ह म्हणे देव त्या कृष्णाने म्हणे द्रौपदीची अब्रू राखली मग आता हे नराधम एवढे माजलेले असताना तो कुठे लपून बसलाय देवाच्या मारी त्या देवाच्या ताई नको असं बोलू का तो कोपेल माझ्यावर आणखी काय वाईट करू शकतो तो माझा जीव घेईल मग बरं आहे ना हे असलं जीण जगण्यापेक्षा जीव घेतलेलाच बरा ताई देव असतो ग आणि मला खात्री आहे तो येईल मला मदत करायला एवढ्यात खाली गडबड पाहतात अरे एवढ्या सकाळीच पोलिसांची गाडी काय तो बघ त्या काळ्याला कसला मारतोय आणि त्याला गाडीत टाकला अरे ती बघ मुलनी बाहे त्या लेडी कॉन्स्टेबलने पार झिंच्या सोपटून टाकल्या तिच्या तिला पण घेऊन चाललीत गाडीत इतक्या दारावर टकटक होते राणी दरवाजा उघडते एक रुबाबदार इन्स्पेक्टर आत येतो तुम्ही खाली चला आजपासून तुमची सुटका झाली असं समजा पण साहेब आम्ही आता कुठे जाणार तुम्ही काही काळजी करू नका शासन तुमची राहायची खासची व्यवस्था करणार आहे तुम्हाला ट्रेनिंग देऊन तुम्हाला कामही देणार आहे साहेब मी आजच इथे आली आहे हो साहेब मला अजून हिचं नावही माहीत नाही तिला तिच्या घरी पोचवा अच्छा ठीक आहे तसं करूया तुम्ही चला माझ्यासोबत ताई मी म्हणाले होते ना माझा ये देव येईल मला सोडवायला बघ आला हाच माझा देव असं म्हणून ती इन्स्पेक्टरच्या पायावर डोकं ठेवायला जाते अरे बेटा हे काय करतेस सर तुम्हीच आमचे देव आहात नाही बेटा आम्ही तर सामान्य माणसं आहोत तो आम्हाला आदेश देतो आणि आम्ही त्याचं पालन करतो खरंच ग बाई देव आहे मी मगाशी खूप बोलले देवाला तुझ्या देवाला सांग हा मला माफ कर म्हणून नक्की सांगणार चला आता वेळ घालू नका चला तुमचं सामान घ्या सोबत नाही सर इथलं काहीच मला घ्यायचं नाही आहे मला पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे माझ्यासाठी ही सकाळ एक नवीन सकाळ आहे एक नवीन सकाळ